नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त एवढ्याच कापडाचा रियूज करणार आहोत आणि एवढ्याशा छोट्याशा तुकड्यापासून आपण खूप सुंदर असं मी या छोट्या मोबाईलचं कवर म्हणजे कवर बनवत आहे, पाऊच बनवत आहे. तुम्ही मोठ्या मोबाईलचं बनवत असाल तर तुम्ही हे माप वेगळं घेऊ शकता. म्हणजे मी या अगोदर दाखवलेलं आहे मोठ्या मोबाईलचं, आता मी छोट्या मोबाईलचं पाऊच बनवून दाखवत आहे आणि या मापावरतीच मी हे पाऊच बनवणार आहे या छोट्या मोबाईलच्या. ठीक आहे, तर इथे मी कॅनव्हास पेपर पण कट करून घेतलेला आहे. तर याची लांबी घेतलेली आहे मी 12 इंच, ठीक आहे, आणि रुंदी घेतलेली आहे मी 5 इंच. तर 12 बाय 5 इंचाचा मी आयताकृती कपडा कट करून घेतलेला आहे. हा कॅनव्हास पेपर आहे, तुम्ही कॅनव्हास पेपर ऐवजी गोणी पण लावू शकता आणि तो आपल्याला अशा पद्धतीने या कापडाला प्रेस करून घ्यायचा आहे ना. अस्तरसाठी मी इथे कॉटनचा कपडा घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर आपण हा कॅनव्हास पेपर याला प्रेस करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, मी कॅनव्हास पेपर इथे इस्त्री फिरून घेतलेला आहे. आता एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तो मी कट करून घेत आहे. तर बघा, एक्स्ट्राचा जो काही पार्ट आहे तो मी कट करून घेत आहे अशा पद्धतीने. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्ही पण नक्कीच अशा पद्धतीने mobile pouch बनवू शकता. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे कटिंग करून घेतल्याच्या नंतर बरोबर मध्यभागी फोल्ड करून घेत आहेत आणि सेंटरला मी इथे मार्क करून घेत आहे. तर बरोबर आपली इथे 6 इंचावरती मार्क आलेला आहे. तर बघा, मी इथे मोबाईल पण ठेवून दाखवत आहे. तर माझा मोबाईल बसत आहे. तुम्ही तुमचा जर मोठा मोबाईल घेतला असेल तर तो पण तुम्ही इथे माप काढून घेऊ शकता. आता वरतून कोणत्याही एका साईडने 1.5 इंचावरती मार्क करायचे आहे आणि इथे आपल्याला कट देऊन घ्यायचं आहे. तर मी सर्वात अगोदर इथे एक लाईन ड्रॉ करून घेत आहे आणि इथेच आपण कटिंग करून घेत आहोत. ठीक आहे, आणि त्यानंतर मी इथे झीप घेतलेली आहे आणि ती आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची. पुन्हा वरचा पार्ट असा ठेवून अशी मी जोडून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही झीप स्टिच करून घेतलेली आहे आणि यावरती आपण दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर हे पॉकेटला अस्तर म्हणून आपण अजून एक म्हणजे कापड घेतलेला आहे अस्तरसाठी आणि ती आपल्याला बरोबर जिथे मार्क केलेली आहे आपल्याला तिथपासून तर ह्या चारही बाजूने स्टिच करून घ्यायची आहे. तर चला आता आपण हे पॉकेटला अस्तर जोडून घेऊया. तर सर्वात खाली मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि त्यावरती आपण स्टिच करून घेत आहोत आणि पुन्हा या कडेने आणि वरच्या पार्टला पण म्हणजे चारही बाजूने आपण हे अस्तर जोडून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचा पार्ट मी कट करून घेत आहे. ठीक आहे, आणि बघा अशा पद्धतीने आपले हे पॉकेट बनून तयार झाले आहे बॅक साईडचे. यानंतर मैत्रिणींनो, मी ह्याच कापडाचा एक कपडा कट करून घेतलेला आहे. तर याची लांबी मी घेतलेली आहे 3 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 2 इंच. तर चला आता आपण या अशा पद्धतीने दोन्ही साईडने फोल्ड करून याची एक नाडी तयार करून घेत आहोत आणि त्याला दोन्ही साईडने कडेकडेने आपण स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही नाडी तयार करून घेतलेली आहे. आता ह्या जिकडच्या बाजूने आपण झीप लावली तिथे आपण सेंटर काढून घेतलेला आहे आणि ही जी तयार केलेली नाडी आहे ती आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेली आहे बरोबर सेंटरला. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने ती दिसत आहे. आता यानंतर मी अजून एक पीस कट करून घेतलेला आहे. तर याची लांबी घेतलेली आहे 4 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 3 इंच. तर 4 बाय 3 इंचाचा मी हा पीस कट करून घेतलेला आहे. सोबत कॅनव्हास पेपर घेतलेला आहे, तो तर बघा मैत्रिणींनो, मी इथे कॅनव्हास पेपर प्रेस करून घेतलेला आहे. आता जिकडनं 4 इंच लांबी आहे तिथे मी मध्यभागी मार्क करून घेत आहे, म्हणजे की 2 इंचावरती. ठीक आहे, तर तुम्हाला मी एकदम जवळून पण दाखवत आहे. आणि जिकडनं आपली 3 इंच रुंदी होती तिथे आपण 1.5 इंचावरती मार्क करत आहोत, म्हणजे बरोबर आपण हे सेंटरला मार्क करून घेत आहोत. दोन्ही पण साईडने 1.5-1.5 इंचावर मार्क करून घेत आहोत, म्हणजे 3 इंचाच्या साईडने. आणि असं आपल्याला इथे म्हणजे त्रिकोणाचा शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. आणि जिथे आपण लाईन ड्रॉ केलेल्या आहे त्रिकोणाच्या त्यावरतीच आपण कटिंग करून घेत आहोत अशा पद्धतीने. ठीक आहे, तर आपला शेप बरोबर आला की नाही ते चेक करण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि जर शेप थोडाफार इकडे तिकडे झाला असेल तर तो तुम्ही अशा पद्धतीने करेक्ट करून घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने मी हा भाग करेक्ट करून घेतलेला आहे म्हणजे. आणि त्यानंतर आपण पुन्हा हे कडेकडेने स्टिच करून घेत आहोत. अगोदर आपण फक्त इस्त्री फिरवून घेतलेली होती. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बरोबर सेंटरला एक पुन्हा अशी फोल्ड करून घ्यायची आहे म्हणजे मध्यभागी. आणि बघा जिथे टोक आलेलं आहे आपलं त्रिकोणाचं तिथून आपण 1 इंचावरती मार्क करून घेत आहोत. ठीक आहे, जवळून पण दाखवत आहे. आणि 1 इंचावरती मी आज असं इथे लाईन ड्रॉ केलेली आहे. इथे आपल्याला मॅग्नेटवालं टच बटन लावायचं आहे, जे की टेलरिंग मटेरियलच्या दुकानात 10 रुपयाला अवेलेबल होतं. आणि ते आपल्याला अगोदर अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. तर बघा जिथे आपण मार्किंग केले तिथेच आपण हा कॅनव्हास पेपर म्हणजे वरतून लावून घेत आहोत. तर अगोदर थोडंसं तुम्ही कैचीने पण होल पाडून घेऊ शकता किंवा सुईने पण थोडंसं होल पाडून घेऊ शकता. तर व्यवस्थित अगोदर मी मार्किंग करून घेत आहे वरच्या साईडने आणि तिथेच आपण हे टच बटन लावून घेत आहोत. तर खूप सोपं आहे टच बटन लावायला, काहीच अवघड नाही आणि लवकर पण लावलं जातं. तर बघा अशा पद्धतीने आपण हे टच बटन लावून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर एक छोटीशी क्लिप पण येते त्याच्यासोबत, ती आपल्याला ठेवून घ्यायची आणि कडेकडेने हे दाबून द्यायचं आहे. तर बघा खूप सुंदर असं आपलं हे टच बटन लावून झालेलं आहे. आता यानंतर अस्तरसाठी मी अजून एक कपडा घेतलेला आहे आणि एवढा भाग ओपन ठेवायचा आहे आणि कडेकडेने जेवढा आपलं त्रिकोणाचे भाग आलेले आहेत बघा तेवढ्या बाजूला आपण स्टिच करून घेत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला टच बटन कसं लावायचं ते पण दाखवत आहे. आणि प्लस तुम्ही छोट्या मोबाईलसाठी पाऊच किंवा मोठ्या मोबाईलचं पण पाऊच बनवू शकता. तर कडेकडेने आपण या तीनही बाजूने स्टिच करून घेतल्याच्या नंतर वरचा पार्ट ओपनच ठेवलेला आहे. बघा मी तुम्हाला दाखवते पण. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपली स्टिच झाल्याच्या नंतर आपण हा जो भाग ओपन ठेवलेला आहे हा कपडा पलटी मारायचा आहे, पण त्या अगोदर आपल्याला इथे 3 ठिकाणी छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा पलटी मारू तेव्हा हा शेप आपला बिघडणार नाही. ठीक आहे, तर बघा जिथून आपण ओपन ठेवला होता तिथून आपण हा भाग पलटी मारून घेतलेला आहे. तर बघा दोन्ही पण साईडने कशा पद्धतीने दिसत आहे ते. आणि हे जे टच बटन लावलेलं आहे ते पण आपलं म्हणजे बाहेर काढून घेतलेलं आहे. आणि जे आतली साईड आहे ती आपण कॅनव्हासच्या बाजूने लावली होती, त्यामुळे अस्तर वरतून लावल्यामुळं टच बटनचा पण भाग आपला दिसत नाही आतमधला जी क्लिप लावलेली आहे ती. तर चला आता आपण या पूर्ण भागावरती दाबटीप पण मारून घेऊया आणि सर्वच ठिकाणी म्हणजे स्टिचिंग करून घेऊया. तर यावरती आता आपण टॉप स्टिच देऊन घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिवणकामाची पद्धत आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा.
बरं, यानंतर आपल्याला ह्या ज्या कापडाचा आहे तो सेंटरला एक मार्क करून घ्यायचा आहे बरोबर. आणि जिथे आपण खाली नाडी लावली होती तिचा पण सेंटर आहे आणि तिथेच आपल्याला भाग स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा मी कशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे, म्हणजे टच बटनवाली बाजू वरतून आहे. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने तो दिसणार आहे. आणि आता यानंतर आपल्याला बरोबर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आहे आणि दुसऱ्या साईडने टच बटन लावायचं आहे, तर त्याचं माप आपण अशा पद्धतीने काढून घेणार आहोत. ठीक आहे, तर मी टच बटनवरतीच एक खडू उघडून घेते, म्हणजे तोच खाली छापलेला आहे आणि तिथेच आपल्याला टच बटन दुसरंवालं लावून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित अगोदर मी मार्क करून घेतलेला आहे तिथे आणि इथेच आपल्याला दुसरं टच बटन लावून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर हा याचं पण आपण अशा पद्धतीने थोडंसं अगोदर सुईने तुम्ही टोक करून घेऊ शकता किंवा कैचीने पण केलं तरी पण चालतंय, लगेच ते इझिली मध्ये जातं, काही एवढा वेळ नाही लागत आणि खूप पटकन लावल्या जाते टच बटन आणि दिसायला पण खूप छान असं दिसतं ते. तर बघा दोन्ही पण साईडनी जर नसेल निघत तर तुम्ही सुईने पण हे करू शकता किंवा मग कैचीने पण त्याला थोडंसं काट मारू शकता. आणि यानंतर वरतून ही क्लिप ठेवून घ्यायची आणि कडेकडेने ते दाबून द्यायचं. मी पुन्हा एकदा चेक करते अगोदर माप बरोबर आहे की नाही ते, तर बरोबर आहे. तर मी पुन्हा अशा पद्धतीने ही याच्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि वरतून आपण ही जी काही क्लिप आहे छोटी ती पण लावून घेत आहोत आणि कडेकडेने दाबून द्यायचं असं. ठीक आहे, आणि बघा अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपलं टच बटन लावून झालेलं आहे. ठीक आहे, आता यानंतर आपण जे काही अस्तर कट केलेलं होतं मागाशी, तर याची लांबी आहे आपली 12 इंच आणि रुंदी आहे 5 इंच आणि हे आपल्याला दोन्ही पण साईडने कडेकडेने स्टिच करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जिकडनं मी टच बटन लावलेलं आहे तो भाग तसाच आहे आणि त्याच बाजूने मी स्टिच करून घेत आहे, म्हणजे त्याला नाही पलटी केलेली मी, जसंच्या तसंच आहे. आणि दुसऱ्या बाजूने पण आपण फक्त दोन्ही कडेनेच स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि आता यानंतर आपण हा जो बघा ओपन भाग आहे तिथून आपण हा कपडा पलटी मारून घेतलेला आहे आणि पुन्हा या कापडावरती आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. तर बघा हे टच बटनवाला भाग कसा वरती आलेला आहे फ्लॅपवाला आणि इकडच्या साईडचा पण. आता इथे आपल्याला पुन्हा दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. तर बघा दोन्ही साईडने दाबटीप मारून झाल्याच्या नंतर आपल्याला हा भाग अशा पद्धतीने म्हणजे अस्तर एका साईडला आणि मेन फॅब्रिक एका बाजूला करून घेतलेला आहे आणि पुन्हा मी पलटी मारून घेतलेला आहे म्हणजे रॉंग साईडने. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला थोडा भाग ओपन ठेवायचा आहे आणि पूर्ण कडेकडेने स्टिच करून घ्यायचा आहे. म्हणजे बघा मेन फॅब्रिक एका बाजूने फोल्ड केलेला आहे आपण आणि अस्तर एका बाजूने. ठीक आहे, तर एका साईडने मी पूर्ण स्टिच करून घेतलेली आहे आणि दुसऱ्या साईडने आपण अस्तरला थोडासा भाग ओपनच ठेवलेला आहे. तर बघा मी इथपर्यंत स्टिच केलेली आहे आणि थोडा भाग ओपन ठेवून तिथून पुढे मी पुन्हा स्टिच करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे की आपल्याला पलटी मारण्यासाठी एवढा भाग आपण ओपनच ठेवलेला आहे. तर मी नंतर याच्यावरती 2-3 टिपा पण मारून घेतलेल्या आहेत. आता एवढा भाग ओपन आहे तिथून आपण हा कपडा पलटी मारून घेत आहोत. ठीक आहे, आता जेवढा भाग आपण ओपन ठेवलेला आहे इथून आपण पूर्ण कपडा बाहेर काढून घेत आहोत. तर बघा जास्त वेळ पण नाही लागत आणि घरच्या घरी तुम्ही पण नक्कीच अशा पद्धतीचे हे mobile pouch बनवू शकता. ठीक आहे, तर बघा जिथून आपण ओपन भाग ठेवला होता तिथून मी हा पूर्ण कपडा बाहेर काढून घेतलेला आहे. व्यवस्थित पट्टीच्या सहाय्याने तुम्ही बाहेर काढून घेऊ शकता, काय म्हणजे अवघड नाही, एकदम सोपं आहे. तर बघा अशा पद्धतीने पलटी मारून घेतल्याच्या नंतर हा जो ओपन भाग आहे अस्तरवाला तो मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेते आतमध्ये आणि यावरतीच आपण स्टिच पण करून घेत आहोत.
तर अस्तरचा जो ओपन भाग होता तो मी क्लोज करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला अस्तरचा भागमध्ये लोटून द्यायचा आहे. आणि बघा अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपलं हे छोटासा स्मॉल mobile pouch बनवून तयार आहे. आणि बॅक साईडने तुम्ही काही कॉईन्स, कॅश वगैरे पण ठेवू शकता. असे टोटल 2 पॉकेट्स आहे. आता यानंतर मी इथे हुक घेतलेली आहे आणि जी की टेलरिंग मटेरियलच्या दुकानात तुम्हाला इझिली अवेलेबल होते. आणि मग अशी जी आपण छोटीशी नाडी बनवली होती त्यामधून आपण हे ओवून घेत आहोत, म्हणजे की त्याला असं थोडंसं किचन टाईप आहे तर त्याच्यामधून आपण हे हुक म्हणा हँडल म्हणा लावून घेतलेला आहे कमरेला अटकवण्यासाठी. आणि खूप सुंदर असं आपलं हे mobile pouch बनवून रेडी झालेलं आहे. तर मी इथे तुम्हाला जिओचा मोबाईल ठेवून दाखवत आहे छोटा, आणि हे टच बटन पण लावून घेतलेलं आहे. तर तुम्ही याला अजून पण लेस वगैरे लावायचे असेल, कुठं डेकोरेटिव्ह करायचं असेल तर तुम्ही करून घेऊ शकता. मी यानंतर पण पुढच्या टॉप पार्टला म्हणजे जो फ्लॅपवाला भाग आहे तिथे लेस लावून घेतलेली आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. तर मैत्रिणींनो हे बघा, मी हे छोट्या मोबाईलसाठी पाऊच बनवून दाखवलेला आहे आणि हे आपण कमरेला अडकवायची हुक पण लावलेली आहे. त्याचबरोबर मी या अगोदर मोठ्या मोबाईलसाठी पण बनवून दाखवलेला आहे, म्हणजे यामध्ये तुम्ही मोठा मोबाईल ठेवू शकता. बघा अशा पद्धतीने अँड्रॉइड मोबाईलसाठी मी हे कव्हर बनवलेलं आहे आणि याला पण आपण बॅक साईडने एक पॉकेट बनवलेला आहे आणि हे स्लिंग बॅग टाईप आपण बनवलेला आहे. याचा पण व्हिडिओ तुम्ही नसेल बघितला तर हा पण नक्की बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी छोट्याशा मोबाईलचं छोटंसं पाऊच बनवून दाखवलेलं आहे. ठीक आहे, आणि हे कमरेला अडकवण्यासाठी एक हुक आहे आणि त्याचबरोबर इथे आपलं मिनी पॉकेट पण आहे ज्यामध्ये तुम्ही काही कॅश वगैरे पण ठेवू शकता आरामात. ठीक आहे, तर कसा वाटला हा व्हिडिओ ते पण मला कमेंट करून नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर नंतर मैत्रिणींनो मी यावरती इथे लेस पण लावून घेतलेली आहे, म्हणजे अजून छान लुक यावा रेडीमेड सारखा. आणि त्याचबरोबर मी अजून एक पण रेडी करून घेतलेला आहे हे mobile pouch, आणि हे छोट्या मोबाईलसाठी आहे. तुम्ही मोठ्या मोबाईलसाठी लागत असेल तर तुम्ही मी अगोदर दाखवलेली आहे स्लिंग बॅग म्हणून, ते बघितला तरी चालेल.